नमस्कार, मी Sujit Rane, नायगाव शहर उपविभागाध्यक्ष. आज संध्याकाळी गोरेगाव स्टेशनहून स्टुडिओला जाण्यासाठी रिक्षा पकडली आणि प्रवासात एक गोष्ट माझ्या लक्षात आली की एखादा ध्येयवेडा व्यक्ती जर असेल तर कुठूनही कसाही तो आपलं नॉलेज गेन करू शकतो. अडचणी तर सगळ्यांनाच असू शकतात, पण आपल्याकडे काय नाही आहे याचं रडगाणं घेऊन बसण्यापेक्षा जे आहे त्यातूनच कसा मार्ग काढू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे हा रिक्षावाला तरुण. आपल्या स्वप्नासाठी आपण इतरांचं आयुष्य धोक्यात टाकूच शकत नाही, या गोष्टीचं समर्थनही मी अजिबात करत नाही. पण वास्तविकता अशी आहे की प्रत्येकाला आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व गोष्टी त्याला मिळतीलच असंही अजिबात नाही. त्यामुळे परिस्थिती कशीही असली तरी त्यातून मार्ग काढून त्यावर मात करणाऱ्या मराठी तरुणांचा कायम आदर राहीलच. कारण असं दुसरं कोणी केलं असतं तर किमान मी तरी फटकावलं असतं आणि तो आमचा स्वभावच आहे, त्यात तुम्हाला नवीन सांगायची गरज नाही. पण त्याचा मोबाईल बघितला तर लक्षात आलं की हा व्यक्ती खान सरांची व्हिडिओ बघत होता. खऱ्या अर्थाने अशा ध्येयवेड्या मराठी तरुणांच्या कार्याला माझा तर सलाम आहेच, पण वाहतुकीचे नियम पाळलेच पाहिजेत. पण ध्येयप्राप्तीसाठी कुठलाही अपघात न करता दोन्ही गोष्टीचं भान राखून आपल्या स्वप्नाचा पाठलाग करण्यासाठी झटणाऱ्या या तरुणाला माझा मनपूर्वक सलाम.